नमस्कार. अश्विन घरात येऊन खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला अर्जुन अश्विनला बोलतो, काय झालं, एवढी चिडचिड तू का करतोयस आणि तसंही तुला एवढा आरडाओरडा करायची गरजच काय? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तुमचं मस्त चाललंय ना, तुम्हाला खरंच खूप आनंद होत असेल. दादा, तू तुझ्या बायकोसोबत आहेस, तुला तर आनंदच आहे, पण तुझ्या या बायकोने माझ्या आयुष्याची मात्र वाट लावली. तेव्हा कल्पना बोलते, बस झालं अश्विन, बस झालं. अरे काय बोलतोयस तू, येता जाता तू प्रत्येक वेळेला सायलीबद्दल बोलत असतोस. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, मम्मा मम्मा, मला तुझ्याकडून तर ही अपेक्षाच नव्हती. अरे काय चुकलं होतं माझ्या तन्वीचं की तुम्ही सगळेजण तिच्या विरोधात गेलात. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, लाज नाही वाटत? अरे जरा विचार कर, त्या मुलीचं काय चुकलं ते. अरे एक नंबरची खोटारडी आहे ती, खोटारडी. मुळात त्या मुलीशी बोलायची सुद्धा माझी इच्छा नाही. तेव्हा मात्र प्रतापराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, काय झालंय काय? जे काही असेल ते स्पष्टपणे बोललास तर बरं होईल ना. त्यावेळेला अश्विन बोलतो, तुम्हाला माहिती तरी आहे का, माझ्या प्रियावरती काल रात्री त्या त्या महिपतने हल्ला केला. माझ्या तन्वीची अवस्था खूपच बेकार झाली आहे, ती खूपच घाबरली आहे. हे ऐकून सायली बोलते, काय महिपतने आणि जेलमध्ये जाऊन तन्वीवरती हल्ला केला? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, का खोटं वाटतंय तुला? नाही नाही, तुला तर खोटं वाटणारच ना, तुझा कुठे माझ्यावरती विश्वास आहे? आणि दादा, तू तर माझ्यावरती विश्वास ठेवूच शकत नाहीस, तुझा तर फक्त आणि फक्त याच तुझ्या बायकोवरतीच विश्वास असेल ना? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो, माझा फक्त मिसेस सायलींवरतीच विश्वास असणार. अश्विन, कारण का माहिती आहे का? त्यांची बाजू सत्याची असते, तुझ्यासारखी नाही खोटी. अरे तू एवढा मोठा झालायस, डॉक्टर आहेस, तरीसुद्धा तुला अक्कल नाही. कोण बरोबर कोण चूक एवढंसुद्धा तुला कळत नाही. अश्विन, अरे तुला स्वतःला कळायला पाहिजे, ती तन्वी तुला ते तिच्या तालावरती नाचवतीये. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, बस झालं दादा, बस झालं, माझ्या तन्वीबद्दल एकही अपशब्द बोलायचा नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, बोलणार बोलणार मी, कारण तिने जे काही केलंय ना त्यामुळे माझ्या सायलीचं बालपण हिरावून गेलंय, तुला माहिती तरी आहे का? त्यावेळेला अश्विन बोलतो, दादा बस. त्यावेळेला कल्पना बोलते, काय चुकीचं बोलतोय अर्जुन, बोल ना, काय चुकीचं बोलतोय? अरे ती या घरात आली आणि या घरावरती संकटच येत चालली. तुला तर माहितीच आहे ना, पूर्णाजीला सुद्धा तिने चुकीच्या गोळ्या दिल्या होत्या.
तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पण दिल्या तर नाहीत ना, देत होती ना. अरे ती कोणत्या तरी अडचणीत असेल, टेन्शनमध्ये असेल, असा विचार करा ना. तेव्हा लगेच सायली बोलते, माफ करा अश्विन भाऊजी, पण तुम्ही तुमच्या बायकोची बाजू घेतायच ना, मग तसेच अर्जुन सर त्यांच्या बायकोची बाजू घेतायत, पण तुम्हाला मात्र या गोष्टीचं वाईट वाटतं का? अश्विन भाऊजी, तुम्ही जर का असा विचार करत असाल तर खरंच खूपच विचित्र आहे. मी एकच सांगेन अश्विन भाऊजी, मी त्या प्रियाला कधी जेलमधून बाहेर काढणार नाही. माझ्या मधुभाऊंची जी काही अवस्था आहे ना ती त्या प्रियामुळेच. खरं सांगायचं तर तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय. एवढ्यावरती सर्व थांबवा. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, कशाला मिसेस सायली नको त्या माणसावरती वेळ घालवताय? अहो बायकोचा बैल आहे तो बैल. त्यावेळेला मात्र अश्विनचा पारा चढतो आणि अश्विन अर्जुनवरती जोरात धावत जातो. अर्जुनवरती जणू काही त्याने हल्लाच केलेला असतो. त्यावेळेला सायलीला खूप राग येतो आणि सायली उलट्या हाताची सणसणीत कानाखाली अश्विनच्या लगावते आणि अश्विनला बोलते, हिंमत कशी झाली तुमची? त्या नालायक प्रियासाठी तुम्ही माझ्या नवऱ्यावरती हात उचलला, स्वतःच्या भावावरती हात उचलला. अहो जो भाऊ तुमच्यासाठी काहीही करायला तयार असतो, तुमच्या आनंदासाठी तो स्वतःचा विचारसुद्धा करत नाही, त्या भावावरती हात उचलताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, गप्प बस, या भावाला माझा आनंद महत्त्वाचा आहे. याला जर का माझा आनंद महत्त्वाचा असेल ना तर यांनी माझ्या तन्वीला जेलमधून बाहेर काढावं. तेव्हा मात्र कल्पना मोठ्यानी बोलते, नाही अश्विन, तुझी जर का हीच इच्छा असेल तर अर्जुन ही इच्छा कधीच पूर्ण करणार नाही. तू त्याला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत असशील, पण मला समजतंय ना तू किती खोटेपणा करतोयस ते. अश्विन, कितीही काही झालं तरीसुद्धा अर्जुन तुझ्या तन्वीला जेलमधून बाहेर काढणार नाही म्हणजे नाही. आता तुला ठरवायचं आहे की तू काय करणार आहेस ते. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अश्विन बोलतो, आई, मम्मा, मम्मा, खरं सांगायचं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मम्मा, तू असं वागशील असं वाटलंच नव्हतं. अगं तुझा एक मुलगा एवढा आनंदात आहे, दुसरा असावा अशी इच्छा नाही का? तेव्हा अस्मिता बोलते, अश्विन, अश्विन, अरे जरा समजून घे. अश्विन, उगाच टोकाचं पाऊल उचलू नकोस. मम्मा जे काही बोलते तेच खरं आहे. अरे त्या तन्वीने जे काही केलं ते चुकीचं केलं असं नाही का वाटत तुला? अजूनसुद्धा तुला त्या तन्वीचीच साथ द्यायची आहे? अश्विन, अरे जरा विचार कर, तुझं वागणं किती चुकीचं आहे ते. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विनला खूप राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, बस झालं, तुम्ही कोणीही माझ्या पाठीशी उभं राहिला नाहीत ना तरीसुद्धा मी स्वतः माझ्या तन्वीला जेलमधून बाहेर काढणार म्हणजे काढणारच. मी माझ्या तन्वीला जेलमध्ये अजिबात ठेवणार नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, ठीक आहे, प्रयत्न कर, प्रयत्न करून तर बघ, बघ तुला जमतंय का, आणि जर का तुला जमत असेल तर तुझी इच्छा, पण मी सुद्धा तिला कायमचं गजाआड पाठवणारच. तेव्हा अश्विन तावा तावा तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला सायली रडायला लागते. त्यावेळेला कल्पना बोलते, सायली कशाला मनाला लावून घेतेस, काही गरज नाही मनाला लावून घ्यायची. अश्विनचा स्वभाव कसा आहे ते तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच सायली बोलते, म्हणून तर मला भीती वाटतेय. अश्विन भाऊजी खूपच साधेभोळे आहेत आणि प्रियाने मात्र त्यांच्या मनावरती खूपच कब्जा मिळवला आणि त्यांना नको नको ते ती शिकवते. अर्जुन सर आणि अश्विन भाऊजींमध्ये जर का भांडणं लागली तर उगाचच नाती तुटायची आणि मला काही झालं तरी नातं तुटता कामा नये. तेव्हा लगेच कल्पना बोलते, नाती तुटणारच नाही, कारण तू या घरात आहेस, तू अजिबात काळजी करू नकोस, तुला काळजी करायची गरजच नाही आहे, सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र कल्पना खूपच खुश असते. त्यावेळेला कल्पना सायलीला जवळ घेत म्हणते, सायली बाळा, त्या तन्वीला शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण तिची लायकीच ती आहे. ती तन्वी या घरची सून होण्याच्या लायकीचीच नव्हती, पण आमचा तुझ्यावरचा राग त्यावेळेला खूपच वाढला होता, म्हणून कदाचित आम्ही तिला या घरात सून म्हणून आणलं. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, आई मला त्या विषयावर नाही बोलायचं. आई एक गोष्ट सांगू का, जे घडलं ते घडलं, पण अश्विन भाऊजींना आपण यातून बाहेर काढलं पाहिजे. ते बिचारे प्रियाला सोडवण्यासाठी मदत करतायत, पण खरंच प्रियाला जर का एक संधी दिली तर प्रिया सुधारेल. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, सायली स्वतःला सावरा, नाहीतर मला म्हणाल की त्या मुलीला जेलमधून बाहेर काढ, तर ते जमणार नाही आणि मला हे कधीच पटणारं नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सायली आणि अर्जुन अश्विनला प्रियाच्या प्रेमातून बाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.